राज्यातील लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आजचा दिवस खूप मोठा ठरला आहे. दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या मागण्यांना अखेर सरकारकडून मान्यता देण्यात आली असून पगार आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ जाहीर करण्यात आली आहे. चोवीस तास कार्यरत राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना विशेष भत्ता तर निवृत्त पेन्शनधारकांना वाढीव पेन्शन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत आहे. गेल्या काही महिन्यांपासून महागाई, दैनंदिन खर्च आणि वैद्यकीय खर्चामुळे कर्मचारी व पेन्शनधारकांवर मोठा ताण आला होता. या पार्श्वभूमीवर विविध कर्मचारी संघटनांनी सरकारकडे सातत्याने पगार वाढ व महागाई भत्ता वाढवण्याची मागणी केली होती. आंदोलने, निवेदने आणि बैठकीनंतर अखेर सरकारने सकारात्मक भूमिका घेतली आणि वित्त विभाग, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. सरकारकडून अधिकृत घोषणेनुसार पगार व पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ करण्यात आली असून त्याचा थेट फायदा लाखो कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त पेन्शनधारकांना होणार आहे. महागाई भत्त्यात वाढ करून ती तात्काळ लागू केली जाणार आहे. तसेच निवृत्तांना थकबाकी देखील बँक खात्यात जमा केली जाणार आहे. पुढील महिन्यापासून वाढलेला पगार कर्मचाऱ्यांच्या हातात येणार असून पेन्शनधारकांनाही जास्तीचे हप्ते मिळतील. या निर्णयामुळे कर्मचारी संघटनांनी आनंद व्यक्त केला असून काही संघटनांचे म्हणणे आहे की ही वाढ अपेक्षेपेक्षा थोडी कमी असली तरी सुरुवात महत्त्वाची आहे. पेन्शनधारकांनीही दिलासा व्यक्त करत सांगितले की वाढीव रकमेमुळे औषधोपचार आणि दैनंदिन खर्च भागवणे आता काहीसे सोपे होईल. शासकीय कार्यालयातील कर्मचारी देखील हसतमुखाने काम करताना दिसत आहेत. सामान्य जनतेवर देखील याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या खिशात पैसा वाढल्यामुळे खरेदी शक्ती वाढेल, बाजारपेठेत उलाढाल वाढेल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. मात्र काही अर्थतज्ज्ञांनी सरकारला वित्तीय शिस्त राखण्याचा सल्ला दिला असून आगामी काळात राज्याच्या कोषागारावर अतिरिक्त भार पडू नये यासाठी उपाययोजना करण्याची गरज असल्याचेही त्यांनी नमूद केले आहे. एकूणच पाहता राज्य सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. दीर्घकाळ प्रलंबित मागण्या अखेर मान्य झाल्याने कर्मचारी वर्गात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील काही दिवसांत याबाबतचा अधिकृत शासन निर्णय GR जाहीर होणार असून त्यानंतर सर्वांना वाढीव रक्कम प्रत्यक्ष खात्यात दिसेल. मित्रांनो, ही होती कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. या निर्णयाबद्दल तुमचे काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, म्हणजे अशा ताज्या बातम्या तुम्हाला लगेच मिळतील.